रडते हा ताज हसल्यावर, यमुना अजून रडते हा ताज हसल्यावर. पेश आहे स्नेहलता अंदुरेकर.
नमस्कार. मुख्य गझल पेश करण्याआधी एक मतला आणि दोन शेर. मतला बघा. बांधावरची बाबळ जेव्हा बहरत होती, बांधावरची बाबळ जेव्हा बहरत होती, फुलात नाजूक काटे सगळे लपवत होती. फुलात काटे सगळे फुलात नाजूक काटे सगळे लपवत होती. पुढचा शेर आहे. दिवस झोपला कुशीत नभाच्या शांतपणाने, दिवस झोपला कुशीत नभाच्या शांतपणाने, रात्र चांदण्या अंगणातल्या मोजत होती. धन्यवाद. पुढचा शेर सगळ्या बाबांसाठी. चिंतेने लेकीच्या व्याकुळ होता बाबा, चिंतेने लेकीच्या व्याकुळ होता बाबा, भातुकलीचा खेळ अजून ती मांडत होती, भातुकलीचा खेळ अजून ती मांडत होती. यानंतर मुख्य गझल पेश करते. मतला आहे. कसे असणार माझे चित्त थाऱ्यावर, कसे असणार माझे चित्त थाऱ्यावर, हवेतून ओळखीचा गंध आल्यावर.
वा वा वा.
धन्यवाद. कसे असणार माझे चित्त थाऱ्यावर, कसे असणार माझे चित्त थाऱ्यावर, हवेतून ओळखीचा गंध आल्यावर. धन्यवाद नितीन सर, धन्यवाद. पुढचा शेर आहे. उद्या बदलेल हेही चित्र दुःखाचे, उद्या बदलेल हेही चित्र दुःखाचे, व्यथा नसतेच कोणाची कधी स्थावर, व्यथा नसतेच कोणाची कधी स्थावर.
वा.
धन्यवाद. पुढचा शेर. पसारा आवरावा लागतो आहे, पसारा आवरावा लागतो आहे, वयाची थाप येते रोज दारावर.
वा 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 वा. मुकर्रर मुकर्रर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर. पसारा आवरावा लागतो आहे, पसारा आवरावा लागतो आहे, वयाची थाप येते रोज दारावर, वयाची थाप येते रोज दारावर.
वा.
यानंतर माझा आवडता शेर.
आता थकला असावा घन तुझा नशिबा, आता थकला असावा घन तुझा नशिबा, किती कणखर मनाची मी समजल्यावर, किती कणखर मनाची मी समजल्यावर. धन्यवाद. यानंतर गझलेचा आखरी शेर. उन्हाची झळ कशी कळणार रात्रीला. धन्यवाद, धन्यवाद. उन्हाची झळ कशी कळणार रात्रीला, तिला सहवास चंद्राचाच असल्यावर, तिला सहवास चंद्राचाच असल्यावर. खूप धन्यवाद सर, खूप धन्यवाद. पुन्हा घेते. उन्हाची झळ कशी कळणार रात्रीला, उन्हाची झळ कशी कळणार रात्रीला, तिला सहवास चंद्राचाच असल्यावर, तिला सहवास चंद्राचाच असल्यावर. खूप धन्यवाद सगळ्यांचे, खूप धन्यवाद.
खूप सुंदर गझल ताई, खूप सुंदर गझल.